नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane आपल्या नवीन व्हिडिओ आमचं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आहे एकतीस ऑक्टोबर आणि उद्या एक नोव्हेंबर, उद्या माझा वाढदिवस. तर वाढदिवसानिमित्त मी असतो कोकणात, बाईक राईडने प्रवास करतो. तर यावेळी कोकणात पाऊस आहे आणि मुंबईत पण आहे, तर घरचे बोलले बाईक घेऊन जाऊ नको. तर मी आता प्रवास करणार एल टी टी मडगाव ठाण्यावरनं. तर माझ्यासोबत आज आहेत माझे मित्रमंडळी. हे बघा, बॅग घेऊन चाललेले आहेत. तर हे नशीबवान आहेत की दरवर्षी मी बड्डेला कोणाला भेटत नाही, तर यावर्षी त्यांच्यासोबत मी चाललो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण प्रवास दाखवणार कसा आहे तो. तर पोहोचलोय ठाणा स्टेशनला. तर एल टी टीने जाणार आहे, एल टी टी मडगाव. तर माझ्यासोबत आज उन्मेष आहे, श्वेता आहे आणि यशस्वी आहे. उन्मेषचं गाव कुठं आला? तुझं गाव? खेड. तुझं? मसूर आहे. ओके, तू पहिल्यांदा चाललेस ना आमच्या साईडला रत्नागिरी? रत्नागिरीच्या पुढे कधी गेलीस नाही? बघा, रत्नागिरीच्या पुढे नाही. तर सगळे बॅगा घेऊन आले बघा. किती बॅगेत किती कपडे घेतले त्या? हा, चार. तू तू हे बघा, सगळ्या बॅगा बॅगावर रेडी आहेत. तर सगळे आता गाडीची वाट बघतात. आता गोरातूर एक्सप्रेस आले, याच्यानंतर आपली लोकमान्य टिळक आहे, double one zero double nine Lokmanya Tilak Madgaon. बघा ऑन टाईम येते का गाडी आपली. तर कोकणात जायचं बोला तुम्हाला माहिती आहे, तर आधीच तिकीट बुकिंग करावं लागते. तर जनरल तर खूप गर्दी असते. तर आम्ही पंधरा दिवसाची तिकीट बुकिंग केलेली, ती पण आमची कन्फर्म होत नव्हती. तर ऐन मुमेंटला आले, सहा वाजता कन्फर्म झालेलं आहे. तर उन्मेषमुळे तर शक्य झालेलं आहे. थ्री ए सीची काढलेली आहे, पण ती आर ए सी झालेली आहे कन्फर्म. आम्ही प्लॅन केलेला की मँगलोरने घुसून जावं, ऑप्शन पण होता, पण शेवटी देवाने आमचं ऐकलं आणि शेवटी आमची तिकीट पण कन्फर्म झालेले आहे. कारण आमच्यासोबत ह्या दोन पोरे आहेत, आम्ही त्यांचा विचार जास्त केला. कारण लांबचा प्रवास आहे, कारण का दुसऱ्या दिवशी पण आम्हाला रत्नागिरी फिरायचं आहे खूप. ट्रेन आली आता आपली L T T Madgaon on टायमामध्ये. गणपती बाप्पा मोरया. तर ए वन डबा आपला आणि जनरल डबाला गर्दी बघता तुम्ही. तर थ्री ए सीने चाललेलो आहे, आर ए सी झालेली आहे. तर उन्मेषचे खूप सारे धन्यवाद, पण तिकीटसाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. तीन चार दिवस तो फॉलोअप घेत होता आणि देव तुम्हाला कसं पण घेऊन जातोच. सहा वाजता तिकीट आमची कन्फर्म झाली, ती पण R A C A one डबा आहे.
एकेचाळीस सत्तेचाळीस.
मॅडम, तुमचा डबा कोणता आहे मॅडम? ए वन डबा आहे नक्की? तर ए वन डबा बघा, गर्दी पण आहे. उन्मेष बघा, खूप सारे जण उन्मेषचे, उन्मेषमुळेच पॉसिबल झालं आहे. हो, मी इकडेच थांबतो. L T T Madgaon. तर गाडी सुटली आता आपली double one zero double nine L T T Madgaon special. Ganpati Bappa Morya. मग दाखवतो आज जाऊन आता मी कसं. तर बघूया, आर ए सी सीट आहे. कुठे गेले तर आमची माणसं. तर आता आलोय, तर सीट नंबर आहे सत्तेचाळीस आपल्या आहे बघा. आर ए सी झालेली आहे. ह्याच्या आधी थ्री टायर एसीने गेलेलो आहे, आता टू टायर एसीने बघा. भारी अशी सुविधा आहे बघा, झोपायची सगळी सुविधा केलेली आहे. इकडे असं ओढायला पडदा पण आहे असं. पूर्ण कंपाऊंड बघा कसं. लाईट पण इथे भारी केलेली आहे बघा, तुम्ही लाईट झाकू शकता टू टायर एसीला. तर बघा आता आम्ही हातरून आलो होतो आणि इथे बघा साफसफाई पण नाही ट्रेनमध्ये. टू ए सीमध्ये हालत आहे बघा. रेल्वे कर्मचारी लक्ष पण देत नाही इथे. दोन सहा वाजले, पनवेल आलं आहे. पनवेल नंतर डायरेक्ट रोहा, खेड, चिपळूण, डायरेक्ट रत्नागिरी. बघा ऑन टाईम किती वेळाने सोडतं आपल्याला एल टी टी स्पेशल. तर आता आम्हाला डब्यामध्ये काकी भेटा. काकी, तुमचं नाव काय?
सौ वर्षा मिलिंद येवले, राहणार कल्याण.
ओके, कल्याण. तर आता तुम्ही कुठे चाललायत?
आम्ही आता रत्नागिरी सायकलेथॉनसाठी निघालेलो आहोत. उद्या दोन तारखेला रत्नागिरीला सायकलेथॉन आहे, रेस पन्नास किलोमीटरची.
रेस. तुम्ही कुठे कुठे गेल्यात आता रेस?
रेस नाही, मी आता माझ्या लॉंगेस्ट राईड नाशिक अयोध्या, कर्मभूमी ते जन्मभूमी, त्याच्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटी, ब्रह्मगिरी परिक्रमा मी केले.
अयोध्या. ओके ओके.
त्याच्यात अडीचशे पायऱ्या सायकल उचलून चढले आणि दीडशे पायऱ्या खाली उतरले सायकल उचलून.
बघा, मानलं पाहिजे काकी ना.
त्याच्यानंतर शिर्डी झालेलं आहे माझं, शिर्डी पण झालेलं आहे.
शिर्डी पण झालेलं आहे. ओके
पंढरपूरच्या दोन वारी केलेल्या आहेत सायकलवर. असा टोटल एकसष्ट हजार किलोमीटरचा माझा प्रवास सायकलवरचा आहे.
ओके ओके. एकसष्ट हजार. आणि तुमचं आता वय किती आहे?
एकसष्ट हजार. मी माझं छप्पन्न रनिंग.
छप्पन आहे बघा, वाटत पण नाही. आणि हे बघा सायकल बघा कशी त्यांनी घेऊन आलेले आहे डब्यातनं. आणि पुरेपूर तो काळजी घेतात बघा ते, कारण माल डब्यात त्यांना सायकल ती म्हणजे असं वाटतं की ती काय होऊ शकतं, डॅमेज होऊ शकतं, मग पूर्ण काळजी घेतात बघा आपल्या वस्तूची ते.
डॅमेज होईल
आता तुम्ही रत्नागिरीत ह्या ह्याच्यासाठी ना, रेससाठी रेससाठी बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
रेससाठी चालेल. Thank you so much.
नक्की. हा, तुमचं काय पेज बीज आहे काय?
काय पेज वगैरे नाही, अजून नाही एवढी पोच झालेली नाही.
पेज बीज नाही तर मी तर मी त्यांना बोलवलं एक पेज पण बनवा तुम्ही. <laughs> नक्की ते आपलं ऐकतील आणि पेज बनवा, नक्की एक पेज बनवा.
येस येस, नक्की नक्की.
चला, all the best.
Thank you so much, thank you so much.
<laughs> तर फायनल रत्नागिरी आला. घेतेस तू? हे घेते. सात वाजले, सात वाजता आलं आपलं रत्नागिरी. हम्म तर पोरी म्हणतात आमच्या मागे घ्यायला लागत नाही आहेत. सात वाजता आपला रत्नागिरी. हे बी इकडे जावं लागेल. हे बी इकडे झालं उमेश, इकडे. तर पाऊस बघा, खूप पाऊस पडला. पाऊस मुसळधार पाऊस चाललाय. पाच सहा दिवस झालेले आहेत रत्नागिरी. तर बऱ्यापैकी लोक उतरले रत्नागिरीला. तर ब्रिज चढून वरती चढलो आता. ब्रिज चढून राईट साईडला, हे राईट साईडला, राईट साईडला. तर रत्नागिरी उतरलोय. एस एस ओले ॲक्सिलेटर चालू असेल पण विचार बघ ओढावे लागते बॅग. कधीपासून बंद आहे काय माहिती. त्याच्याकडे लक्ष द्यावे बघा, लवकरात लवकर रिपेअर करावे. प्रवाशांचे हाल होत आहेत. आणि शेवटी आलं रत्नागिरी स्टेशनच्या वरच्या ठिकाणी. आणि समोरच बघा इथे बाहेर रिक्षा लागलेल्या असतात. तर रत्नागिरी स्टेशन किती भारी वाटतंय बघा. आणि इथे आपले कोकणाचे जेवढे स्थळ आहे ते दाखवले इथे. कुणकेश्वर मंदिर, आरेवारे बीच, मीरा बंदर. आणि पावसाने तर थैमान घातलेलं आहे. आणि बघा इथे असा मोठा असा रिक्षा स्टँड आहे बघा इथे. तर इथे रिक्षा बघा किती लागलेल्या आहेत. आणि हीच आपली गाडी आहे, ही आपण बुक केलेली आहे. आपला रत्नागिरीतला एम एच झिरो आठ ब्याऐंशी तेहतीस इर्टिगा.
हम्म. दादा नमस्कार.
काय तू इकडे येऊन गेलास तू
हे बघा, सकाळ सकाळी येईल काय सर?
इकडं
नाही, पुढे ना आलो.
येऊ का?
तर पोहोचलो आता मी रत्नागिरीला, फ्रेश झालं. अं, वर्धन हॉटेलमध्ये थांबलेलो. तर तुम्ही बाहेर बघता किती पाऊस चाललेला आहे जोरात. तर मित्रांनो, पावसाने पूर्ण वाट लावलेली आहे. तर आता आम्ही झालो रत्नागिरी, रत्नागिरीवरनं देवगड, देवगडवरनं मालवण, मालवण नंतर वेंगुर्ला. तर आमचा चार दिवसाचा प्लॅन आहे. त्या पावसामुळे थोडा आमचा प्लॅनची वाट लागलेली आहे. तर बघूया कसं काय पॉसिबल होतं. तर मित्रांनो, चॅनलवरती कोण नवीन असेल, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्ही जर रत्नागिरीला येत आहे तर वर्धन हॉटेलमध्ये नक्कीच स्टे करा. चांगले असे रूम आहेत आणि इथे नाश्त्याची पण सोय आहे बघा बाजूलाच. तर मित्रांनो, हा तीन दिवसाचा आपला प्रवास आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला तीन चार भागामध्ये पाठवेल मी. चला तर मग, तर युवा कोकण आपलो जसा.